Eggs incubator engineer YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण STC 1000 हे टेम्परेचर कंट्रोलर आपण पार्सल करणार आहोत आणि हे टेम्परेचर कंट्रोलर ऑनलाईन जसे तसे मिळते, त्याची टेस्टिंग आणि वायरिंग आणि सेटिंग करून आपल्याला मिळत नाही. परंतु मी हे टेम्परेचर कंट्रोलर तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्हाला ती सेटिंग आणि वायरिंग करून मिळेल आणि फक्त आणि फक्त तुम्हाला हे एखाद्या थर्मोकॉल बॉक्सला लावून अंडी उबवणी यंत्र घरच्या घरी बनवता येईल. आणि बघा, अशा प्रकारे इथं वायर दिलेले आहेत आणि हे इनपुटचे वायर आहेत. इनपुटचे वायर ओळखण्यासाठी तुम्हाला दिसत असेल इथं पॉवर सप्लाय म्हणून याच्यावर बघा पॉवर सप्लाय दिलेला आहे आणि इथंच कनेक्शन दिलेलं आहे. याला आपण AC connection द्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल हीटिंग म्हणून दिलेलं आहे 5 आणि 6. याला तुम्ही आपलं हीटसाठी अशा प्रकारे लाईट्स वगैरे लावू शकता आणि घरच्या घरी अंडी उबवणी यंत्र बनवू शकता. अशा प्रकारचं तुम्हाला जर टेम्परेचर कंट्रोलर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 7887716145. कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. त्यासाठी माझ्याशी संपर्क साधा आणि घरच्या घरी अंडी उबवणी यंत्र बनवा अतिशय स्वस्त दरामध्ये. हे तुम्हाला माझ्याकडून वायरिंग, सेटिंग आणि टेस्टिंग करून फक्त आणि फक्त 850 रुपयाला मिळेल. पाहिजे असल्यास माझ्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. Thanks for watching.